आपल्या गाण्याचं पण शूटिंग झालं इथं बघ, ती एक video व्हायरल झाली माझी. वाडी वाडी चंदन वाडी खानदेशी सॉंगवर.
हा, ती चालते ना, हा. Guys, welcome back to my new blog. तर भावांना, आजचा जो ब्लॉग आहे तर तुमचं भाऊ चाललेला आहे फिरायला. तर आपले काही मित्र परिवार सगळे पुढे जायला आहे आणि जागेचं नाव आहे विठ्ठल कडा. ही जागा संगमनेरमध्ये येते. तर काही जणांना माहीत नसेल, बाकीच्या जणांना माहीत असेल, पण आपण चाललोय फिरायला. तर आपल्यासोबत विनायक दादा पण आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि विनायक दादाचा लहाना भाऊ पण आहे संदीप, तो पुढे जायला आहे बाकीचे पोरं घेऊन. तर आपण भेटूया लास्टपर्यंत. ब्लॉग नक्की पहा लास्टपर्यंत, कारण की एकदम भारी होणार आहे. इथं एवढं भारी वातावरण आहे की पाणी आणि पाऊस, अशा गोष्टी, धबधबे धबधबे.
धबधबे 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 धबधबे, लय एन्जॉय, लय एन्जॉय करणार आहे आम्ही सगळे. पोरं पोरं आहे म्हटल्यावर मग विषयच नाही.
भाऊ आलेला आहे, संदीप भाऊ आला.
संदीप भावाला, सार्थक भाऊ, सार्थक भाऊ,
सार्थक भाऊ आणि आम्ही आज असं चाललेलो आहे मस्तपैकी फिरायला. मी हा विठ्ठल गडाला चाललो आहे आणि कुणाल भाऊ आम्हाला म्हणले की "ये भाऊ, पाणी आलंय तिकडे."
विठ्ठल गडा.
मग तर काय
पाणी नसू दे पुण्या, मग तुला सांगतो बाबा.
मोकार मारी मधीच मारीन काय.
हा हा मोकार कसं मोकार
जर पाणी नसलं ना मोकार गायपतीच्या काठी त्याला.
तर चला भेटूया लास्ट पर्यंत, बघत राहा. हा संदीप आहे, हा सार्थक आहे. संदीप आहे, संदीप आहे,
बघा मी
सार्थक.
सार्थक.
मुतलोय हे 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 हे. तर अशी मी चैन लावली वरती करून.
ओ बेटे मौज कर दी तू तर बरं हेवी. खडतळ प्रवासातून आम्ही चाललेलो आहे.
लय खतरनाक काय राडा.
त्यात आपली MT 50 एक सोबत आहे, पुढं KTM Duke 250. तुम्हाला रायडिंगची.
आणि मागं पाहू शकता आमचे तीन ऍक्टिवा, आरोटे, धनराज आणि ऋषिकेश.
हे संदीप, रस्ता चुकलो का आपण?
नाही, बरोबर.
सी ओ मारी ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ.
असा गार गोट्यावानी रस्ता आहे.
या ठिकाणी खूपच खडतर असा प्रवासातून आम्ही चाललेलो आहे.
खूपच फाटलेली आहे आमची. सिनेमॅटिक घेऊ नाही. आणि हा पोऱ्या म्हणतो मला सिनेमॅटिक घे. याला सिनेमॅटिक म्हणजे काय रे दादा? ओ दादा, दादाने गाडी पळवली.
तुला कसं काय फोनवर राहिला? आता शेवट एरिया इथून इथून फोन नाही येणार मला. पाणी पडते, <laughs> पाणी पडतंय.
हॅलो, वरतून आहे, वरतून खालून गाडी नाही आला तुमची मोठी, वरून आहे. हा जोडी म्हणजे खालून छोटी आहे ना, ये खालून मग.
आणि इकडून पुढून कुठे येईल?
खाली खाली. बाबा येऊ का?
हं? बाबा किती खुश झाले. अरे खालून एवढं एकच रस्ता आहे का आणखीन रस्ते?
या कशी
माहिती आहे का हा रस्ता सगळ्यांना?
हा माहिती आहे. हा साच आहे की. आणि हा पाऊस आला का इथून यायला लय मुश्किल होतो भावा.
हा
कारण की जेव्हा पाणी वरच्या साईडला जास्त वाढतं ना, या साईडने चारी साईडने पाणी येत राहतं.
हा,
मग जायला एवढा एकच रस्ता राहतो तरी पण.
अरे बाप,
पुढला रस्ता पाहू शकताय की लय खतरनाक रस्ता आहे. इथून वरती जायचं आपल्याला.
हे भाऊ उतर दे.
<laughs> तर भावांना तुम्ही पाहू शकता की तिथून खालचा रस्ता आहे ना, तो लय खोलगर रस्ता आहे. कारण की गाडी बिडी जाणं लय मुश्किल आहे. तर विनायक भावांनी गाडीवरती आणली आपली. चल भाऊ पुढे चल, मी येतो पाय पाय, चल तू पुढं. तर असा एवढा भयानक रस्ता आहे ना इथून पुढं, तर तुम्ही पाहत राहा लास्ट पर्यंत.
हे आता तरी व्यवस्थित झालाय बरं का मित्रांनो. पहिला रस्ता लय खराब होता. आपल्या जुन्या vlog मध्ये बघा विनायक वापसरे वरती.
जुन्या ब्लॉग मध्ये पहा. थांबा, मी गाडी बसतो मी आता.
हा आम्ही मागच्या वेळेस आलतो ना. अरे त्यांना गाडी जावं लागेल आता.
दोनों साइड से खाई है और बीच में हम है.
इधर से जाएंगे तो डायरेक्ट ऊपर वो डोंगर पे, डोंगर पे, डोंगर पे जाएंगे. हिंदी में हम vlog बनाएंगे तो तुम बहुत मजा कराएंगे. अरे बाप, हिंदी बोलायला लावलं आपल्या गावाकडच्या लोकांना लय मजा येईल भाऊ. सगळे वेगवेगळ्या टाईप मध्ये बोलतील. आ जाओ, सबको दिखाऊंगा.
आ जाओ, क्या कर रहे हो? खाऊंगा. क्या खाया?
ए, बाबळीचे काटे खाया, बाबळीचे काटे खाया.
काटे भावा काटे, बाबळीचे काटे पाहू शकता. जंगल आहे डायरेक्ट जंगल.
मित्रांनो तुम्हाला आवाज येतोय का व्यवस्थित ते पण कळवा आम्हाला कमेंट मध्ये. आणि आमचा कुण्या भाऊ नवीन आहे तर त्याला समजून घ्या, दुर्वा करून टाका तुम्ही डायरेक्ट ना.
अरे काय
काय करायचं ते काय म्हणते त्याला, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब
मला माहिती बरं का, मी कुणाला विचारत होतो, असं नाही की विसरलो मी.
हो ना, ठीक आहे ना.
हो सबस्क्राईब करा,
सबस्क्राईबच नाही दादा, सबस्क्राईब नाही, कमेंट लाईक शेअर सगळं झालं पाहिजे.
ते पण करून टाका सगळं, लाईक शेअर धपाधप कमेंट मध्ये दुरळा करून टाका. केबी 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 करा, केबी केबी बोले तो Kunal Bhosale.
हॅशटॅग Kunal Bhosale करून टाका, काय विषय नाही, विषय कोण.
भाऊचे असेच एक काय म्हणते गेमिंग चॅनल आहे. गेमिंग चॅनलला किती सबस्क्रायबर आहे माहिती का तुम्हाला? डायरेक्ट नाथ खुळा 4000 सबस्क्रायबर आहे. भाऊनी चॅनल चालू केलेलं आहे गेमिंगचं भरपूर दिवसापासून. तो युट्यूबवरती आहे, पण आता मिनी vlog डेली vlog चालू केलेले आहे. भाऊ कधीच्या नावात काढत असतोय, सपोर्ट करा भरभरून. आवाज येतोय का नाही काही माहिती नाही आम्हाला तुम्हाला, कारण की विषय असा आहे की आम्ही आहे रस्त्याने, तरी पण रस्ते क्लिअर झाले आता, क्लिअर हा भारी झाले.
पहिल्यापेक्षा भारी झाली रस्ते.
नाहीतर पहिले इथं अरे बघ डोंगर डोंगर डोंगराची काळी मैना, ए डोंगराची काळी मैना खायची का भाऊ?
खड्डे खुड्डे या डोंगरात काही माहिती नाही का नाही काय.
तुझ्या माग माग लागून माझ्या जीवाला लागलाय जोर. सो इकडे एक रील्स पण काढली होती मागच्या वर्षी आम्ही, माहिती आहे कोणाला? इथं माग रील्स काढली होती.
म्हणजे विनायक दादा रील काढली होती
हा इथे कुणाला नव्हता तवा.
ठीक, तेव्हा मी आता नवीन आलोय.
हा नवीन आलाय तो, तो आला तसा मी घेऊन आलोय आला.
नाही होतो ना. तर कसं आहे पाहू शकता, एकदम video काढण्यासाठी एकदम प्रॉपर जागा आहे.
हो. या ठिकाणी आपल्या गाण्याचं पण शूटिंग झालं. इथं बघ ती एक video व्हायरल झाली माझी, वाडी वाडी चंदन वाडी खानदेशी सॉंगवर.
हा ती चालते ना. हा ए, थांब, धर, धर, धर. बाप पाहिलं काय ते पडले होते आता ज्योतिराचे.
हे तर मधीच आहे, हे तर मधीच आहे. बाप लाईव्ह ऍक्सिडेंट रेकॉर्ड झाला त्यांचा.
बापरे लागलं.
हो
ए, पाय कसे हसू राहिले. कसं वाटलं?
तो तर रेसच करतोय.
अरे बापरे, एवढे भयानक पडले असते ना आता हे.
मी ढकलून देऊ का?
तू ढकल लागते. या या ढकली दे, ढकली दे.
चालू करून येऊ ना. हे बा येईल का?
हा ये वरतून येऊ दे, वरतून येऊ दे, येऊ दे वरतून. आपल्याला स्लीप होतो, येऊ दे वरतून. आता घे खालूनच,
चालूनच घ्यावा.
ये खालूनच. मग काय
म्हटलं भाऊ मला त्यांच्यामुळे भीती वाटली ना.
चल, मग काय भयानक विषय झाला होता. हा अरे हा ना, ते स्कूटीला पिकअप नाही म्हणून दादाची गाडी गेली होती खाली. तर भाऊ म्हणतोय ते पुढे टाकू नका, पण आपण पाहू आता ठरू नंतर टाकायची की नाही
हा टाकायची काय डोंगरा डांगरात आले मम्मी पप्पाची मार तर खाल्ली पाहिजे ना.
टाकायची, काय विषय नाही, विषय खोले खाल्लाच पाहिजे ना.
मार खाल्ला पाहिजे की नाही? असं एवढ्या तुम्ही अवघड ठिकाणी जातात तर तुम्ही लांब गाडी लावून जा असे मम्मी पप्पा सांगतात, बरोबर?
बरोबर बरोबर. आणि तो पाणी पाय पाय पाठव, पाय पाय.
तुम्ही हा तुम्ही सारखे उतरत आणि बसत आहे.
त्याने आणला उतरव.
खतरनाकच विषय बाबू.
ओ हेलो बेटे, बहुत मौज कर दी, मौज कर दी.
अहो ना, आम्ही इथं आलेलो आहे आणि इथं आल्याच्या नंतर असा विषय झालाय की इथं पाणीच नाही. तर तुम्ही पाहू शकता सगळीकडे कोरडं आहे. आता सार्थक आणि संदीप भाऊ आणि विनायक भाऊ फुल तर अशा ठिकाणी मी नव्हतो. अरे वर पाणी, वर पाणी, वर जाऊ, वर पाणी, 100% वर पाणी. चला, अरे पायपा जाऊ ना. अरे गाडी लावा, वर पाणी ना भावा. हवाय वर पाणी.
आपलं इथं पाणी पडताना लागलं, तिकडे काय लायचे वर पाणी पाहिलं.
तू गप रे, तू मध्ये बोललास का?
म्हणजे पाण्यात खेळायचंय म्हणे आपल्याला. खेळू ना पाण्यात.
पाहिलं ना यांची मजा.
पाण्यात खेळायचे, पाणी दाखव त्यांना.
पाणी पहा तुम्ही, मकर पाणी राहतच नाही करायचं पाण्याचं.
खेळ खेळ, तू खेळ ना त्याच्यात.
पाणी किती पाणी, मकर पाणी भावांनो. आता आपल्याला जायचं तिथं वर जाऊ आपण, वरले पाणी आहे.
मूड चालू आहे, एखादा स्विच बंद करतो ते दोघं येडे, तो मोबाईल
मूठ चालू कर, मूठ मी
तर कसे पडले होते तिघ जण.
सॉरी, पप्पाचा फोन आलाय त्याच्या.
पप्पाचा फोन आलाय त्याचा, पप्पाचा.
पप्पाचा फोन आलाय.
vlog बघणार आहे ना ते पण.
हो नाईस.
तर काका, तुम्ही बघू शकता, पोरग पार खेकडे बिकडे पकडायला आले इथं.
बाबा बालिशपणा कधी सुधारणारच नाही.
ए, काढ तो.
ए, तो खेकडा काढे शर्ट टाकला.
अरे थांबे थांब, कोणी धरून ठेवू. आयो नागी नागी सांचीला ये बाबू, हे बघा.
अयो.
मला वाटलं खेकडंच टाकलं काही नाही. तो पाय लागला तर उचकायला. चला भाऊ, मी चाललो बरं. हे वर चल.
ए, इथून जायचं. ए, यार, तू गप यार, काय मध्ये?
सिनेमॅटिक स्टुडिओ राहिलो.
ए, आणि इथं चिखल किती बघ ना.
चला रे वा. अरे बा, आयो काय करत नाही ते मग. अगं बाय बाय,
सगळ्याचे video काढ राहिले हे नका टाकू.
टाका टाका. अरे जे आहे ते चाललंय आपलं बा. मजावर राहिली भावा, पण तुझाच विषय चालला.
अरे त्या चप्पलला ग्रीप नाहीये.
अरे याच्यात तुझाच विषय चालला.
तर भावांनो, तर आपण आपल्याला जायचंय. इथून वर आलो आपण, इथून खाली. तर काही माझ्या भाऊ पण आलेला आहे. आता आपण इथून वर जायचं. हा भाऊ कोपऱ्यात कोण आहे? ओ, कसं वाटतंय? पडला.
आता का दगडाला पाणी मारलं.
दगड परिवार. इथून वर जायचं आपल्याला. तेव्हा तिकडं पण दोन आहे. कोणाचे रे तुम्ही?
दोन आपण.
ए, बरं, यांच्याच मध्ये आणले रे.
हे दोन बंद. चला वर चला, पटा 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 वर चला. इशारा तुला कळला ना, दिसला.
आता दिसला दिसला.
ओय, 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 मारून कुठं पोर राहिला? तर माझी घेऊ
<laughs>
आलो मी.
भाऊ, अरे बाप, तो माणूस लय पेट राहिला माझ्या आता.
कसं आहे, कसं आहे, याला म्हणतात टेक्निक,
टेक्निक. बाप रे बाप, दमलो रे बा.
निंजा टेक्निक. ये वर, ये वर, तू ये.
बाप. या कुपानी, हे या ठिकाणी, या कुपानी म्हणतो, या ठिकाणी खूपच स्ट्रगल चालू आहे आमचं. धरे भाऊ मोबाईल सार्थक द्या म्हणून आहे ना.
फुल फाटलेली नाहीये.
पोरांकडे लक्ष राहू द्या प्रत्येक.
प्रत्येक पोरांकडे लक्ष राहू द्या,
पोरं सांभाळा आपले.
पोरं सांभाळा. शेवटी आमचा धनराज कुठे आहे? दादा काय हो, दादा काय झालं? चपला कोणाच्या या धनराजची का? हे लपवायची का, लपवायची का?
एक एक खाली फेक, खाली फेक, खाली फेक, फेक तिकडे डायरेक्ट खाली.
नाही नाही, लपून ठेव ना खाली. नको नाही.
नाही नाही, एकत्र ठेवली मी, एकत्र ठेवली भावा आहे बघ, खाली फेक म्हणत होते.
चल चल मग लय बोलला, चल बरं आता. बाबू
ते बघ ना, तो बघ ना, त्याचा फुटेज बघ ना. हे पुन्हा नीट चाल रे बाबा इथून. मोबाईल ठेव, मोबाईल ठेव खिशात.
अरे घाबरू नको, घाबरू नको.
कुठून जाईल?
आम्ही वर आलेलो आहे भावांनो, तुम्ही पाहू शकता. हे खालून येते अजून दम लागलाय पूर्ण.
खूप थकलोय. vlog घेतला का बाकीचं?
बापरे
गाडीची गाडी.
रे, काय काय पण बोलतोय. कसा विषय, पाणी असलेलं भारी वाटते ते.
लय पाणी चाललं.
ए, तुझ्या गाडीचं.
काहीच पाणी नाही. तर भावांनो आपण वरती आलेलो आहे, तुम्ही पाहू शकता सगळेजण इथे. एक खेकडं पकडून राहिले त्या पाण्यात, खेकडं पकडून राहिले. संदीप आहे, खेकडं भेटला का?
अरे याला खेकडा सापडते नाही माहिती किती नाही, आता शेवाळ उचलून टाकले.
कशावर उचललंय?
उंदरा सापडून राहिले.
vlog
याला पहिलं म्हण vlog बोलायचं शिक.
काय म्हणायचं बोला. पडले होते.
असतात, मारतात, जीव देतात आपला जीव.
नको देऊ, जीव बिव देऊ नका, जीव बिव देऊ नका.
काय मासा पाण्यात नाही, मातीत घुसला.
काय घुसला? खेकडा
पाण्यातल्या मातीत.
पाण्यातल्या मातीत का?
खेकड असे काय झालं? आई शपथ.
अरे या गटरीतले मासे तरी कमी आहे, गटरीपेक्षा भंगार माशी.
गटरातले
अरे मॉली फिश आहे ती, तुम्हाला माहिती का मॉली?
मॉली फिश.
अरे मॉली फिश आहे ती.
जुलाब झाली फिशी ती.
जुलाब झालेले फिश ती.
सगळ्या जुलाब एकत्र करून झालेले फिश.
चष्मा लगाय साहब, फोटो निकालो.
कोणसा फोटो निकाला बा?
काढ.
या चिन्यात बिड्या.
हे काय चिन्यात पिढ्या घेऊन आलो डायलॉग काय
खतरनाक आले भाऊ चिन्यात बिड्या डायरेक्ट. कसं वाटतंय?
प्रेमाच्या गोष्ट करतो.
ऋषा धनराजला हे देतोय काय म्हणत्या? हा, टिप देतोय का चालायचं कसं नाही ते.
तर भावांनो, आता घरी आलेलो आहे आम्ही सगळे. म्हणजे माझे मित्र जे होते ते सगळे घरी गेले, कारण की फुल पाऊस आला होता. आणि म्हटलं पहिले घरी येऊन कपडे चेंज करावा. कपडे बिपडे चेंज केले वगैरे आणि खूप मजा आली की तुम्ही ब्लॉग लास्टपर्यंत नक्की पाहिला असेल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि कमेंट पण करा कसा वाटला. तर पुढचा ब्लॉग तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल. आणि अशा ठिकाणी तुम्ही सगळे म्हणजे तुमचा मित्रपरिवार जाणार असेल तर कृपया ध्यान द्या आणि एन्जॉय करा. पण एन्जॉय करताना जास्त टिंगल्या मस्करी करू नका, कारण की एखाद्याला काही पण होऊ शकतं. तर हे आपण लक्ष दिलं पाहिजे की आपल्यासोबत येणारे सगळे आपले मित्रच आहे, त्याच्यामुळं सगळ्यांकडे नीट लक्ष द्या. तर भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Tata, bye bye.